ओम नमो आदेश. जय महाकाली, जय महाकाल. aadishakti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शिवभक्तांनो, नाथभक्तांनो, बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. तर आज व्हिडिओ घेऊन यायचं हेच कारण आहे की बऱ्याच जणांचे मला मेसेज आले, ताई कोणी काय म्हणतं आमचे देव बांधला, कोणी म्हणतं आमच्या हवा बंद केली, कोणी काय म्हणतं आम्हाला काळी विद्या पाठवली, कोणी काही भूतबाधा पा काही त्याचा विचारच नाही. तर मी सर्वांना सांगते ही बाबा बहिणींनो आणि भावांनो, तर तसं काही नसतं. देवाला कुणाला बांधता येत नाही, तुम्हाला सांगते, ही मनकल्पना आहे. तर तुम्ही जर एका दुकानात जायचं आणि एका दुकानामधून तुम्ही काय करायचं, बी आणायचं. तुम्ही चार पाच जणांनी एक दुकानदाराकडे एकसारखंच असतं ना, ते बी तुम्ही कोणचं असो ते पेरायचं. ते पेरल्यानंतर जो काय जास्त त्याला खतपाणी घालीन, खुरपण करीन, त्याला पीक जास्त होईन, फवारीन काही होईन. जर कटाळखोर एखादा असला आणि त्यांनी जर फवारलंच नाही, खतं नाही, आपलं एवढं वाकडं नुसतं आपलं पैसा नाही म्हणून आपलं मग नाही त्याकडे बघितलं त्याला काय येईन, नाही येणार. मग त्याचं काय होईन, मग असं काही जळून जाईन, त्याला ताकद राहणार नाही. तसं तुम्ही एखाद्या देवापासून देवीचा टाक आणला किंवा एखाद्या देवीची परडी आणली, कुठल्या देव आणला, ते आणणं सोपं आहे, सांभाळणं अवघड आहे. तर सांभाळणं कसं अवघड आहे, त्याची आणली तर माणूस म्हणतं आणला देव लागला खेव, खेव लागत नाही. तुम्हाला देव आणताना कोणी विचार करायचा, आपल्याच्यानी जर पूजा होत असली तरच ते देवाच्या नादी लागायचं. देव सोपा नाही आणि देव काय आपल्याला दिवसभर जवळ बस म्हणत नाही. तर ते म्हणले आमची देवीच नाही आता घरात, आणि देवी असताना आमची देवी कशी बांधली. आता देवी कशी बांधते, तुमची देवीची शक्तीच नाही घरामध्ये. तुमची तिथं आणली देवी तिथून परत आपल्या घरून परत तिथं गेलेली आहे. देवी तर कसं काय राहणार घरात, नाही राहणार ना. तिची तिची पूजा होत नाही, तिला कोण तुम्ही नीट अगरबत्ती ओवाळीत नाही, तिच्यानं काही तिचं पूजा पात्र कधी विधिवत पंचपूजा करायला पाहिजे, साधी पंचोपचार तरी पूजा करायला पाहिजे. नका तुम्ही रोज ती काही करते पंचोपचार. स्वच्छता लागते घरामध्ये. बाई एक बाईने एक स्त्री तिने सकाळच्या पारी उठावे, स्नान करावे, घराचा उंबरा धुवावा, तुळशीला सडा टाकावा, सूर्याला पाणी घालावा, नंतर तुळशीला पाणी घालावा, नंतर जे आपल्या घरात कुलदेवी कुलदेवता आहे त्याची पूजा करावा आणि नंतर मग तिने चहा पाणी आणि स्वयंपाक करावा. का देव बसून नाही मग राहत मग जवळ आपल्यापाशी. तर काही काही बाया आता ती पूजा तर करायची जाऊन द्या, साधं अंगणसुद्धा नीट नसतं त्यांचं. मग ती देव कसा थांबन? शांतता तिथं लक्ष्मी असती, किरकिर तिथं अवदासा असती. तर तुम्ही जर आपल्या हातात देव कसा ठेवायचा, स्वच्छता असली तुमची झोपडी असून द्या पण तिथं स्वच्छता पाहिजे, घरात जाळी नाही पाहिजे. मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी उंबऱ्या हळदीने लेपन करायचं, दिवा लावायचा, तुळशीला रोजचा दिवा लावायचा, कुलदेवी कुलदेवताची रोज पूजा करायची. हां, मग कशाला तुमची देवी कुठं रुसून जाईन, घरात ताकद वाढेल ना. तर मग त्यांनी असं सांगितलं. मग ती देवी आता तुम्ही आणली गाडावर, कोणच्या देवा देवीपासून आणली? येडेश्वरून अंबाबाई आणली, येडेश्वरीवरून आणली, तुळजापूरून अंबाबाई आणली, काळूबाईनं आणली. मग दोघांनी संघच आणली, दोघा तिघांनी संघच आणली. मग आता इथं तुम्ही दोघा तिघांनी संघच आणली, मग दोघांचं चांगलं तुमचंच कसं काय असं? कारण त्यांनी तेवढी शक्ती लावतेत. आधी माया प्रसन्न करून घ्यायला आपली शक्ती लागती, शक्ती तिच्यापाशी बसून आपण शक्ती वाढावं लागती. ह्या गोष्टी अशा आता तर त्या तिन्ही देवीची शक्ती आपल्याला पाहिजे, सरस्वतीची पाहिजे, लक्ष्मीची पाहिजे आणि महाकालीची शक्ती पाहिजे. मंत्रजप तर नवाड मंत्र जी आहे हो, ऐन शब्द आहे हो सरस्वतीचा आहे, रीम शब्द लक्ष्मीचा आहे, क्लीम कालिकेचा आहे. त्याच्यामुळं हा तिन्ही देवीचा जर मंत्र जपला तर तिन्ही देवीची शक्ती आपल्याला प्रसन्न होती. तर ती शक्ती आपल्याला ज्ञान पण पाहिजे, धन बी पाहिजे आणि शक्ती बी पाहिजे. त्याच्यासाठी नुसतं आपल्याला जर काही लोकाला ज्ञान आहे आणि त्याला धनच नसतं, काही जवळ धन असतं तर ज्ञान नसतं, परत ज्याचं धन असतं त्याला शक्ती नसते, शरीर काम करीत नाही. त्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये शक्ती बी पाहिजे. शक्ती असल्याशिवाय काही काम करीत नाही. तर आपण काही इथं रोज एवढा पैसा आहे, रोज दवाखान्यात जायचं, रोज दवाखान्यात जायचं, जर एखाद्याला ज्ञानच नसलं, पैसा असला तर हे हे पैसा कसा वापरायचा? त्याच्यामुळं ज्ञान पाहिजे, धन पण पाहिजे, शक्ती पाहिजे. त्याच्यामुळं भक्ती, शक्ती आणि व्यक्ती. भक्ती करून शक्ती मिळवायची, शक्ती मिळवून व्यक्तीने कसं कोणचं कार्य पार पाडायचं हे आपल्या बी डोक्यामध्ये पाहिजे. त्याच्यासाठी असं कोणी मांत्रिक बी तांत्रिक बी आपल्यावर काही किती करून द्या, तुम्ही जर जी देवी तुम्ही पूजा करतात, ज्या देवाची पूजा करतात तिचे पंधरा मिनटं संध्याकाळी तिच्यासाठी काढायला पाहिजे, तिची पूजा करायला पाहिजे, तिचे सकाळची बी तिची आधी सूर्याला पाणी घालायला पाहिजे, तुळशीला पाणी घालायला पाहिजे आणि तिची पूजा करून मग स्वयंपाक करायला पाहिजे. किती रानातले कामं असू, कुणाला किती कुठं ड्युटीला जायचं असू, कुणाला कुठं जायचं जातं, पाठ उठणे, हे काम करणे, आधी माया शक्तीला विनंती करणे, ह्याच्यासाठी तुम्हाला देवाला पूजल्याशिवाय काही नाही. तुम्ही म्हणता ना आज आमच्याकडे किती पैसा आणि देवदेव करून का उपयोग आहे, पण काही ना काही रूपामध्ये तो पैसा खर्च होतो, हानी येत्यात, ही कुणाला समजून येत नाही आजकाल. देव ह्या कलियुगामध्ये देवाची पूजा केलीच पाहिजे. महादेवाची नाही मध्ये पूजा तर सोमवारी तरी शिवालयामध्ये जायला पाहिजे, महादेवाची पूजा करायला पाहिजे. मग महादेव आपल्याला प्रसन्न होतो. स्त्री आणि शक्ती दोन्हीची बी सेवा लागती, कारण नुसती महादेवाची पूजा करून बी चालत नाही, नुसती आदिमाया शक्तीची पूजा करून बी चालत नाही, दोन्ही पण लागतेत. तर आदिमाया शक्तीने नवदुर्गाचा अवतार घेतलेला आहे आणि महादेवानी, देवाधिदेव महादेवांनी त्यांनी काळभैरवाचा अवतार घेतलेला आहे, शिवमल्हारचा अवतार घेतलेला आहे, बारा ज्योतिर्लिंगाचा अवतार त्यांनीच घेतलेला आहे. त्याच्यामुळं हनुमंताचा अवतार सुद्धा त्यांचा अकरावा अवतार रुद्र अवतार आहे, त्यामुळं हनुमंताची बी पूजा केली तर एकदम चांगलं आहे. त्याच्यामुळं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लाईक करा, तुम्ही घंटीचं बटन दाबा. ह्या ताई तुम्हाला सांगती नवीन नवीन व्हिडिओ आणीन, सगळी माहिती देईन, पूजा उपचार कशी करायची तिची माहिती देईन. ज्याला अडचण आली आम्हाला असं आहे त्याला आपण त्यांची अडचण आपण फोनवर सॉल्व करू शकतो. नसली फोनवर होण्याचं तुम्हाला इथं बोलून घेईन. तर तुम्हाला मी सांगते, जेवढा व्हिडिओ तुम्हाला शेअर करता येईल तेवढा करा, सबस्क्राईब करा. आणि एवढं मी सांगून तुम्हाला सांगते, मी सर्व देवींची गेनमाळ करते, सर्व ज्ञानमाळ गेनमाळ मी कुणाचाही आत्तापर्यंत एवढ्या ज्ञानमाळ गेनमाळ केली, कुणाचाही आपण गुरुमंत्राचा एक रुपया घेता नाही. मी जग कल्याण करण्यासाठी मी एक संकल्प सोडलेला आहे. मी कुणाचाही पैसा आत्तापर्यंत घेतलेला नाही. ज्याला काही गेनमाळ करायची असन, ज्ञानमाळ करायची असन तर त्याला एवढंच सांगू इच्छिते, फक्त देव आणा, पण देवाला भक्तिभावाने पूजावं लागतो, नाही तर देव आणणं सोपं नाही. एवढं बोलून तुमची ताई इथंच थांबते. जय महाकाली, जय आदिमाया शक्ती.